हाय, हॅलो, नमस्कार. पंचपक्वानच्या नवीन व्हिडिओमध्ये मी विद्या तुमचं सहर्ष स्वागत करते. आज घरी बनणार आहे सर्वांची फेवरेट अशी पाणीपुरी. पाणीपुरी खाताना तोंडात जो स्वाद रेंगाळतो ना पाणीपुरीचा, तो नेमका कशाने, हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघूया. चला तर व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. इथे मी जे सफेद चणे आहेत ते भिजत घातले होते. तुम्ही साधारण ते सहा ते सात तास भिजत घालू शकता किंवा ओव्हरनाईटही घालू शकता. सहा सात तास भिजत घातलेले जे चणे आहेत ते आपल्याला जास्त शिजवावे लागतात, फक्त इतकंच. आता आपण हे चणे छान भिजवलेले आहेत आणि त्या चण्यामध्ये आपण साधारण चार बटाटे साल काढून शिजवायला ठेवणार आहोत यामध्येच. आता यामध्ये पुरेसं पाणी घालून आपण हे बटाटे आणि चणे शिजवून घेऊया. तीन ते चार शिट्ट्या झाल्यानंतर आपण गॅस बंद करायचा आणि हे बटाटे काढून घ्यायचे कुकर थंड झाल्यावर, आणि त्यानंतर पुन्हा पाच ते सहा शिट्ट्या घ्यायच्या, जेणेकरून आपला चणा छान मऊसूत असा शिजला जाईल. त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि पाव चमचा हळद घातली आहे. आता जोपर्यंत आपले चणे शिजत आहे आपण तिखट पाणी बनवूया. इथे साधारण अर्धा इंच इतकं अद्रक घातलं आहे मी साल काढून. आता निवडून घेतलेला स्वच्छ केलेला पुदिना आणि कोथिंबीर स्वच्छ दोन पाण्याने धुवून आपण यात घालून घेऊया आणि चवीनुसार हिरवी मिरची. मला तिखट पाणी थोडं जास्त तिखट असलं की त्याची मजा येते, म्हणून मी इथे साधारण चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता ह्या चार मिरच्या आपण छान तोडून यात घालून घेणार आहोत आणि आता यात घालूया आपण चवीनुसार मीठ. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये अर्धा लिंबाचा रस घालायचा आहे. तुम्ही हवं असल्यास आत्ता किंवा तुम्ही नंतरही यामध्ये लिंबाचा रस पिळून घालू शकता, पण मी यात ह्याच स्टेजला लिंबाचा रस घालून घेणार आहे. अर्धा लिंबाचा रस आणि त्याबरोबर मी साधारण दहा ते बारा चिंचेचे खांड आहेत ते भिजत घातलेले होते आणि त्याच्या बिया आणि जो धागा असतो चिंचेचा तो काढून घेतलेला आहे. आणि आता ही चिंच आपण यामध्ये दळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता त्यातली बिया आणि जे काही असतं ते आपण सगळं काढून घेऊया आणि त्यानंतर हे दळून घेऊया. छान पाणी घालून आपल्याला पातळ असं हे दळून घ्यायचं आहे. आता हे जे मिश्रण आहे दळलेलं ते आपण चाळणीमध्ये गाळून घेऊया. पुरी आणि गोड पाण्याची रेसिपी मी या व्हिडिओमध्ये दाखवलेली नाही आहे, कारण सगळं एकाच व्हिडिओमध्ये दाखवलं तर व्हिडिओ खूप मोठा होतो आणि तो व्हिडिओ बघायचा कंटाळाही येतो.
म्हणूनच पुढच्या व्हिडिओमध्ये मी पुरी आणि गोड पाण्याची रेसिपी दाखवणार आहे, तर तो व्हिडिओ बिलकुल मिस करू नका. हां, पाणीपुरीचा रगडा हा पाणीपुरीची जान असतो, पण बऱ्याच लोकांना पाणीपुरीचा रगडा बनवायला थोडा अवघड जातो किंवा समजत नाही की रगडा कसा बनवायचा. पण अगदी सोप्या पद्धतीने आपण हा रगडा बनवणार आहोत आणि ह्या रगड्याची जी चव आहे अफलातून लागते. अगदी कमी साहित्यांमध्ये जबरदस्त असा आपला रगडा तयार होतो. इथे मी यामध्ये साधारण एक चमचा इतकी आमचूर पावडर आणि एक चमचा इतका पाणीपुरी मसाला घातलेला आहे आणि हे पाणी एकदम चिल्ड छान लागतं, म्हणून यामध्ये काही बर्फाचे तुकडे घालूयात. आणि त्याचबरोबर मी यामध्ये घातली आहे बुंदी. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही बुंदी घाला किंवा तुम्ही स्किपही करू शकता. आता यामध्ये मी गोडव्यासाठी दोन चमचे इतकं देसी खांड घातलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्यात साखर किंवा गूळ काहीही घालू शकता. आता हे मिश्रण आपण छान ढवळून घेऊया आणि बुंदी अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला बुंदी घालायची असेल, यात मी खारी बुंदी घातली आहे, तर तुम्ही घाला किंवा तुम्ही बुंदी स्किपही करू शकता. आता साधारण चार शिट्ट्या झाल्या आहे आणि कुकर थंड करून घेतल्यानंतर मी त्यातले बटाटे काढून घेतले आहे आणि आता हे बटाटे आपण छान मॅश करून घेऊया आणि आपले जे चणे आहेत ते आपण पुन्हा शिजवायला लावूया. साधारण चण्यांचे आपल्याला दहा शिट्ट्या घ्यायच्या आहे, जेणेकरून आपले चणे अगदी मऊसूद असे शिजतील, अजिबात ते कडक राहणार नाही. आणि साधारण पाच तास जरी तुम्ही चणे भिजत घातले तरीसुद्धा ते खूप छान शिजले जातात. चणे किंवा सफेद वाटाणे तुम्ही काहीही म्हणू शकता. आता दहा शिट्ट्या घेतल्यानंतर आपले जे सफेद वाटाणे आहे ते अगदी मऊ असे शिजले आहे, तुम्ही बघू शकता. आता हे जे चणे आहे ते आपण एका भांड्यात काढून घेऊया आणि यामध्ये जे मॅश करून घेतलेले बटाटे आहे तेही मी यात घातले आहे आणि सगळं मिश्रण छान एकजीव करून घेतलेलं आहे. आता यामध्ये एक चमचा इतकी आमचूर पावडर आणि एक चमचा पाणीपुरी मसाला यात घातला आहे. आता त्याचबरोबर आपण यामध्ये धुवून बारीक चिरून घेतलेली भरपूर सारी कोथिंबीर घालूया आणि त्याचबरोबर यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. आपण ज्या वेळेला बटाटा आणि वाटाणे शिजवायला टाकले होते त्यावेळेलाही आपण यामध्ये मीठ घातलं होतं, त्यामुळे मीठ जरा बेतानेच घाला. आता यामध्ये मी साधारण अर्धा चमचा इतकं मीठ घातलं आहे आणि सुरुवातीलाही आपण अर्धा चमचा इतकं मीठ घातलं होतं. तुम्ही मीठ चव घेऊन कमी जास्त करू शकता. आणि यामध्ये अर्धा चमचा इतकी काळी मिऱ्यांची पावडर घातलेली आहे. काळी मिर पावडर म्हणजे जेणेकरून आपल्या रगड्याला छान तिखट अशी चव येते. तिखट म्हणजे अगदी जास्त तिखट नाही, पण रगडा अगदी छान लागतो खायला. आणि तयार झाली आहे आपल्या सर्वांची आवडती अशी पाणीपुरी. अशाच सोप्या, टेस्टी आणि घरगुती रेसिपी बघायच्या असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सपोर्ट करायला अजिबात विसरू नका. पुन्हा लवकरच भेटूया, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चविष्ट रहा.